ही कहाणी आहे पुण्याच्या सहा जिगरबाज तरुणांची. कोकणाच्या निसर्गाचा अनुभव घेण्यासाठी ते निघाले होते, पण ताम्हिणी घाट त्यांची शेवटची यात्रा ठरली. एका नवीन कोऱ्या थार गाडीतून निघालेल्या या सहा मित्रांवर काळ कसा घाला घालून गेला आणि या दुर्घटनेतून आपण कोणता धडा घ्यायचा, चला पाहूया. पुणे रायगड जिल्ह्यांना जोडणारा ताम्हिणी घाट हा अतिशय महत्त्वाचा पण तितकाच धोकादायक घाट आहे. याच घाटात याच महिन्यामध्ये सतरा नोव्हेंबरच्या मध्यरात्री ही भीषण घटना घडली. पुण्यातील उत्तमनगर आणि कोंढवे धावडी परिसरात राहणारे हे सहा तरुण कोकणात फिरण्यासाठी निघाले होते. त्यांच्यापैकी साहिल गोठे या तरुणाने अगदी काही दिवसांपूर्वी नवीन थार जीप घेतली होती. मंगळवारी पहाटेच्या सुमारास ताम्हिणी घाटातील कोंढेथर गावाजवळ एका अत्यंत अवघड वळणावरती ही थरकाप उडवणारी दुर्घटना घडली. प्राथमिक अंदाजानुसार वेग आणि वळणाचा अंदाज न आल्यामुळे चालकाचे गाडीवरील नियंत्रण सुटले आणि ती रस्त्यावरील लोखंडी कडा तोडून पाचशे फूट खोल दरीत कोसळली. हे तरुण बेपत्ता झाल्यावर त्यांच्या कुटुंबियांनी आणि मित्रांनी पोलिसात तक्रार दाखल केली. दोन दिवसात त्यांचा शोध सुरू झाला होता. अखेर माणगाव पोलिसांनी ताम्हिणी घाटात तपास सुरू केला. तेव्हा त्यांना एका वळणावर तुटलेला संरक्षण कडाही दिसला. घाट आणि दरी इतकी घनदाट होती की खाली उतरून तपास करणे शक्य नव्हते. त्यामुळे पोलिसांनी आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर केला. ड्रोन उडवण्यात आला आणि तेव्हा या घनदाट झाडीत खाली एका ठिकाणी गाडीच्या पत्र्याचा तुकडा चमकताना त्यांना दिसला आणि अपघाताचे भयानक सत्य उघडकीस आले. रायगड पोलीस आणि सह्याद्री वन्यजीव रक्षणार्थ संस्थेच्या बचाव पथकांनी मोठ्या प्रयत्नांनी खोल दरीत उतरून मृतदेह बाहेर काढले. या अपघातात गाडीतील सहाही तरुणांचा जागीच मृत्यू झाला होता. या दुर्घटनेत मृत्यू झालेले सर्व तरुण अठरा ते चोवीस वयोगटातील होते. ही फक्त सहा शरीरे नव्हती, तर सहा तरुण महत्वाकांक्षी आणि भविष्याची स्वप्ने पाहणाऱ्या उद्योजकांची कहाणी होती. त्यातील एक साहिल गोटे हा मोमोजचा व्यवसाय करत होता. अत्यंत गरीब परिस्थितीतून त्याने मोठ्या मेहनतीने हा व्यवसाय उभा केला. नुकताच त्याने स्वतःचा फ्लॅट घेतला होता आणि मोठ्या कष्टाने ही थार गाडी घेतली होती. पण नियतीला हे सुख मान्य नव्हते. प्रथम चव्हाण, पुनीत शेट्टी, ओमकार कोळी, श्री कोळी आणि शिवा माने यांसारख्या तरुणांच्या अकाली जाण्याने त्यांच्या कुटुंबावर आणि संपूर्ण परिसरावर दुःखाचा डोंगर कोसळला. हा अपघात आपल्याला एक मोठा धडा देऊन जातो. ताम्हिणी घाट असो किंवा कोणताही अवघड रस्ता असो, सुरक्षिततेला प्रथम प्राधान्य द्या. वाहनांचा वेग नेहमी मर्यादित ठेवा. घाटातील वळणांचा अंदाज घ्या. घाटातील वळणे अतिशय धोकादायक असू शकतात.
अतिशय आत्मविश्वास टाळा. रात्रीचा प्रवास टाळा. शक्य असल्यास रात्री किंवा पहाटेच्या वेळी घाटातून प्रवास करणे टाळा. या निष्काळजीपणामुळे सहा तरुण मित्रांचे आयुष्य आणि त्यांच्या कुटुंबाची स्वप्ने कायमची हिरावली गेली. त्यांचे जीवन अनमोल होते. तुम्हाला हा व्हिडिओ महत्त्वाचा वाटला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि हा सुरक्षिततेचा संदेश इतरांपर्यंत पोहोचवण्यासाठी शेअर करा. अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी आमच्या चॅनेलला Subscribe करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.